बुलढाण्यात दहा वर्षापासून मिळतोय विदेशी भाजीपाला, शेतकरी कमावतोय लाखोंचं उत्पन्न. पदवीपर्यंत शिक्षण घेऊन चार ते पाच चित्रपटात काम केलं. आपला वापर करून सोडून दिल्यामुळे बुलढाणा येत तालुक्यातील येळगाव येथील विष्णू गडाख या शेतकऱ्याने गेल्या दहा वर्षांपासून आपल्या अर्ध्या एकराच्या जमिनीमध्ये पंचेचाळीस प्रकारचा विदेशी भाजीपाला पिकवून दरमहा पंचवीस ते तीस हजार रुपये कमवत आहे. त्यामुळे त्याच्या या अभिनव प्रयोगाने त्यांना लाखोंचे उत्पन्न मिळवून दिले. जिल्ह्यात त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली. त्यामुळे आता फॉरेनची भाजी खायची, विदेशात कशाला जायचं, ती तर बुलढाण्यात सहज उपलब्ध होईल. येळगाव येथील विष्णू गडाख यांचे बी एपर्यंत शिक्षण घेऊन चार ते पाच चित्रपटात त्यांनी काम करून त्याचा मोबदला पाहिजे तसा मिळत नसल्याने गडाख यांनी आपल्याकडील अर्धा एकर शेतात भाजीपाला शेती करणे पसंत केले. देशी भाजीपाला घेत असताना अनेकदा भावात होणारी घसरण बघता कर्जाचा बोजा वाढू लागला. त्यांनी देशी भाजीपाला शेतीला विदेशी भाजीपाला शेतीची जोड देण्याचा दहा वर्षापूर्वी घेतलेला निर्णय आज लाख मोलाचे उत्पन्नाचे स्रोत बनला आहे. आज त्यांच्या अर्धा एकर शेतात देशी भाज्यांसह विदेशी शलगम, Lollo Rossa, lettuce, iceberg lettuce, yellow zucchini, green zucchini, baby corn, cauliflower, orange cauliflower, fennel bok choy, Chinese cabbage, broccoli, celery, पत्ता lemon, basil, butternut cherry, tomato panel, चक्री, आवळा, फोकर, फणस, सुरणकंद, अरबीकंद, ब्रुसल स्प्राऊट, नवलकोल यासह इतर भाजीपाल्याची शेती गडाख यांनी बहरवली. यातील अनेक भाज्या विविध आजारांवर गुणकारी आहेत आणि हे पटवून देण्यासाठी गुगलवरून माहितीपत्रक डाउनलोड करत ग्राहकांना आकर्षित केलं जात आहे. मोठ्या प्रमाणात भाजीपाला उत्पादन झाल्यास पुणे, संभाजीनगरमध्ये ते पाठवत असतात. यासाठी त्यांची पत्नी अरुणा गडाख यांची मोलाची साथ लाभली असल्याचं विष्णू गडाख यांनी मान्य केलं आहे.
मी येळगाव येथील शेतकरी विष्णू श्रीराम गडाख. माझ्याकडे अर्धा एकर शेती आहे आणि मी दहा वर्षापासून देशी, विदेशी आणि नाविन्यपूर्ण भाज्या पिकवत असतो. यामध्ये मी पंचेचाळीस प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या लावलेल्या आहे. थोड्या थोड्या क्षेत्रामध्ये या भाज्यांची मी लागवड करत असतो आणि या सर्व भाज्या स्वतः पिकवणे आणि स्वतः विकणे या पद्धतीने मी बुलढाणा येथे विकतो आणि बाहेरसुद्धा माल पाठवत असतो.
कोणकोणत्या भाज्या आहेत आपल्याकडे?
यामध्ये अ, ब्रोकोली आहे, रेड कॅबेज आहे, लॅटूस आहे, सॅलरी आहे, झुकिनी आहे, पोकचोई, लोलोरोसा, ॲस्पॅरागस, अ, चायनीज कॅबेज, कर्ली केल, अ, अजून पुन्हा परत पोकचोई, Brussels sprout, lemon basil, अ, थाईम अशा एकंदरीत जवळपास पंचेचाळीस प्रकारच्या वेगवेगळ्या खूप प्रकारच्या भाज्या आहेत.
पारंपरिक शेती आणि या आपण शेतीला जोडधंदा केला, त्या बाबतीत किती उत्पन्नात हे झालं?
पारंपरिक शेती करत असताना माझे सात पाच बारा व्हायचे, जास्त पैसे मिळायचे नाही. परंतु मग मी याला पर्याय म्हणून काहीतरी नाविन्यपूर्ण भाज्या लावायच्या बा अशा हिशोबाने मी अ, नवीन नवीन प्रयोग करत गेलो. असं करता करता एकंदरी एकंदरीत पंचेचाळीस भाज्या पिकवायला सुरुवात केली. पारंपरिकतेपेक्षा यामध्ये मी महिन्याकाठी जवळपास पंचवीस ते तीस हजार रुपये कमवतो.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.